रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे जीवन. जीवन हे अळवावरचे पाणी, कधी निसरून जाई न कळे, कधी कोणास ना उमगले बाई. जीवन हे अळवावरचे पाणी, मोहक दिसते ऊन पडता त्यावर, जसा चमकतो हिरा किरण पडल्यावर, वाऱ्याचा होता हलकासा वावर, पाणी निसरून जाई क्षणात. जीवन हे अळवावरचे पाणी, सांभाळणे नाही कोणाचे हाती, निसर्गाचा हा असे चमत्कार, जीवन तत्व दिसे अळवाच्या पानावर, जीवन तत्व दिसे अळवाच्या पानावर. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.